सोडा सोडा असेल सुटला फायनलचा फेरा सुटला. सिद्धनाथ व माता जोगेश्वरी यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या वडगावकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा बोलतोय. कोण होतोय एक नंबरचा मानकरी?
हॅलो.
पलीकडे लक्ष आहे, अलीकडे चेंडू आहे, मधील लक्ष आहे, इकडं मल्हार आणि गोल आहे. लढत झाले.
अतिशय.
अलीकडे नवीन खरेदी आणि पलीकडे पळस मंडळकरांचा लक्ष.
हो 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 हाय हो.
उचला उचला, जावा जावा लवकर.
उचला दादा. अय कॅमेरा घ्या इकडं.
सोन्या थोडं पाय उचला. हय दिडक.